हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आम्हाला जायचं आहे एका कार्यक्रमाला. कार्यक्रम म्हणजे माझ्या म्हणजे आमच्या नातेवाईकांमध्ये ओटी भरणाचा कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाला जायचं आहे. तर आता आलो आहोत आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी. तर हे बघा, हा ए सी वगैरे हॉल आहे आणि भरपूर असे मंडळी जमले. Otibharan म्हटलं म्हणजे लेडीजच जास्त असतात आणि लेडीज भरपूर असे जमले. जेंट्सही आहेत पण खालच्या हॉलला आहेत ते. आणि हा दुसऱ्या मजल्यावर हा कार्यक्रम चालू आहे.
तर जात्यावर मम्मी आणि पप्पा म्हणजे बाळाचे मम्मी आणि पप्पा असे दळण करताय, दळताय आणि विठ्ठल त्यांना अन्न पुरवतोय, धान्य पुरवतोय. असं खूप छान असं चालू होते, खेळ चालू होते. आणि राधाकृष्णाचं पण आता तर भजनी मंडळ म्हटलं म्हणजे राधाकृष्णाचं हे भरपूर असे गाणे वगैरे भरपूर गेम्स झाले. नऊ महिन्यापर्यंतचे खूप छान असे गेम्स घेतले त्यांनी. पहिल्या महिन्यामध्ये हे, दुसऱ्यात ते, तर असे खूप छान छान असे गेम चालू होते. आणि डोहाळं जेवण म्हटलं म्हणजे आधी अशी पद्धत होती की दोन वाट्यांमध्ये बर्फी आणि पेढा असं आणलं जायचं आणि आईला म्हणजे बाळाच्या होणाऱ्या बाळाच्या आईला सांगितलं जायचं की तू हे उघड म्हणून, त्यात जे आलं ते पेढा होईल किंवा पेढा म्हणजे मुलगा होईल आणि बर्फी म्हणजे मुलगी होईल असं म्हटलं जायचं. पण आता भरपूर असं सगळं जुनी पद्धत जवळजवळ नाहीशीच झाली आहे. आता सगळं खूप चेंज झालं आहे आणि ह्या चेंजमुळेच आता ह्या डोहाळ्या जेवणातही त्यांनी अशा पद्धतीने काही केलं की त्यांनी आणलं आता कोल्ड फायर वगैरे आणि भरपूर असे बलून होते ते. आणि त्या बलूनमध्ये असं होतं की बॉय होईल की गर्ल म्हणून. आणि इकडे बाहेरून त्यांनी समोरून असे कोल्ड फायर लावले आणि नंतर मग त्यांनी ते का केक वगैरे आणला आणि त्याच्यानंतर त्यांनी आणलं ते बॉय गर्लचे बलून्स वगैरे. आणि इकडे कोल्ड फायर सुरू झालं आणि तिकडे लगेच जे बलून होते तर ते सगळे बलून होते गॅसचे आणि कोल्ड फायरमुळे ते बलून फुटले आणि त्यातला गॅस एकदम बाहेर आला आणि तेवढ्या जागेमध्ये भरपूर असा मोठा जाळ झाला. आणि अक्षरशः बाळाचे मम्मी पप्पा तिथे जवळच उभे होते, त्यांच्या चेहऱ्यावर पूर्ण ती जळालेली अग्नी आली, अगदी अशी खूप तोंडावर आली अग्नी त्यांच्या आणि त्यांना दोघांनाही खूप त्रास झाला. तिचे केसही जळाले भरपूर असे आणि त्यालाही लागलं भरपूर काही, चेहऱ्याला थोडंफार लागलं त्यालाही. आणि खूप जोराची अग्नी आल्यामुळे दोघंही खूप डेंजर घाबरले आणि मागे सरकले. पण एवढं की बोलून थोडे कमी होते म्हणून थोडं थोडक्यात वाचलं ते, थोडक्यात निभावलं गेलं आणि दोघंही आता व्यवस्थित आहेत, त्यांचं काही टेन्शन नाही आहे. पण मला ह्या व्हिडिओमधून हा संदेश द्यायचा आहे तुम्हाला सगळ्यांना की हे ज्या नवीन आपण लेटेस्टच्या काही गोष्टी करतो, कोल्ड फायर तर सगळीकडे जवळजवळ लग्न असो, कुठलाही कार्यक्रम असो, काहीही असू दे, आपण कोल्ड फायर हे सुरूच करतात. पण त्यावरून भरपूर असे व्हिडिओसुद्धा आलेले होते, तरी आपण काळजी नाही घेत. तर मग हे असं न करता आपण सगळ्यांनी खरंच खूप काळजी घेतली पाहिजे. तिला तर दोघांनाही जास्त काही लागलं नाही, त्याच्यामुळे दोघंही अगदी फक्त थोडे घाबरले आणि थोडंसं अंगावर हे आलं त्यांच्या वाफ अग्नीची. तर त्याच्यामुळे आम्ही दोघांना विचारलं की बरं वाटतंय ना, तर ते म्हटलं की नाही, आम्हाला काही त्रास झाला नाही. पण खरं म्हणजे दोघं पण खूप घाबरले, कारण असा अचानक जोराचा जाळ झाल्यानंतर आपण घाबरतोच, अगदी चेहऱ्यावर गरम वाफ आलीच त्यांच्या. पण आपण खरं म्हणजे सगळ्यांनी खरंच खूप काळजी घेतली पाहिजे आणि हा ह्या ज्या नवीन आलेल्या फॅशन आहेत ह्या शक्यतो टाळल्या ना तेवढंच चांगलं आहे सगळ्यांसाठी. तर त्याच्यानंतर आम्ही खूप छान असं एन्जॉय केलं, कारण तो थोडासा कार्यक्रम थोडा स्टॉप झाला होता. त्याच्यानंतर परत आम्ही सगळे अगदी एन्जॉय करायला लागलो. अगदी छान भजनी मंडळाने खूप छान असे भजन वगैरे सादर केले. नंतर डान्स पण झाले, गाणे झाले, गेम्स झाले आणि खूप असं मज्जा आली. आणि त्याच्यानंतर भरपूर असं टाईम पण झालेला होता आणि मग आलो आम्ही आता जेवायला. तर इथे सगळे आमचे पाहुणे मंडळी म्हणजे आमचे नातेवाईक सगळे असे आम्ही जेवायला आलेलो आहोत. खालच्या राऊंडला जेवणाची व्यवस्था होती आणि आम्ही सगळे मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि अगदी छान असा कार्यक्रम पार पडला. आणि बघा, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यांनी सगळ्या गोष्टीची काळजी घेतलीच पाहिजे आहे ना.